आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की पोलीस स्टेशन शिरसगाव कसबाच्या हद्दीत कारंजा बैरमच्या एका शेत शिवारात किनी एक अनोळखी माणूस मयत स्थितीत आढळल्याच्यानं लई मोठी खळबळ होऊन गेली आहे. हा 4-5 दिवस जुना असेल अशा पद्धतीची प्राथमिक माहिती जरी येत असली तर याच्या एका हातात कळं आहे आणि दुसऱ्या हातात स्टीलचं घड्याळ आहे. आणि या माणसाचं जे वय आहे 38 ते 42, आता कोण्या कंडिशनचा तो माणूस आहे तुम्हाला पाहिल्यावर तर लक्षात येऊनच राहिली. तर आपल्याच परिसरात असल्याची आपल्या कोणी ओळखचा माणूस आहे का बाबा की 4-5 दिवसापासून कोणी हरपला आहे काय, तर हा माणूस त्या ठिकाणी मयत अवस्थेत दिसून आल्याच्यानं एक लय मोठी खळबळ होऊन बसली आहे. तुम्हाला जर तुमच्या आजूबाजूला कोणी माणूस गायब आहे, कोणी हरपला आहे 4-5 दिवसापासून, 3-4 दिवसापासून, तर तुम्ही शिरसगाव कसबा पोलीस स्टेशनसोबत संपर्क करा. आणि नाही तर खाली नंबर दिला आहे त्याच्यावर जरी तुम्ही फोन केला तर त्या माणसाची ओळख पटवण्यासाठी सोपी जाईल. आता मी डबल सांगतो की शिरसगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत कारंजा बैरमच्या एका शेत शिवारात हे मयत व्यक्ती आढळून आल्याची खळबळ आहे. विशेष म्हणजे 3 ते 4 दिवस, 4-5 दिवस समजा, 1-2 दिवस काहीतरी इकडे पकडा, असा हा माणूस पडून असून याच्या हातात एक स्टीलचं घड्याळ आहे आणि दुसऱ्या हातात एक कळा आहे. या व्यक्तीची सध्या तरी हेच आयडेंटिटी आहे. तुमच्या जर परिसरातला, तुमच्या आजूबाजूला कोणी जर एखादा व्यक्ती, अनोळखी व्यक्ती जर काही गायब असेल तर तुम्ही शिरसगाव कसबा पोलीस स्टेशनसोबत संपर्क करून सदर प्रकरणाची की नाही माहिती देऊ शकता. वय सांगितलं मी 38 ते 42च्या आसपास आहे, पण तरी कसं आहे, बॉडी एकदा काय माणूस जर कुजला तर ते वय फार लक्षात नाही, पण एकदम कुजलेल्या अवस्थेत हे बॉडी सापडून आल्याच्यानं लय मोठी खळबळ झाली आहे. कोणी वयचा असेल तर शिरसगाव कसबा पोलीस स्टेशनसोबत संपर्क करा ही विनंती.